आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे गेले चार पाच दिवस मराठवाडा विभागावर अतिवृष्टीनं जे नैसर्गिक आपत्तीचं सावट आणलेलं आहे तर त्या संदर्भात राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काल मी छत्रपती संभाजीनगरमध्ये आलो काल रात्री एक मराठवाड्याच्या सगळ्या एम आय डी सी जे आहेत त्याच्यामध्ये पूर परिस्थिती कशी आहे पाण्यानं काय नुकसान आहे आणि एम आय डी सीतील पाणी हे काही गावांमध्ये गेल्यामुळं काही रस्त्यांवर गेल्यामुळं शेतीचं नुकसान किती आहे लोकांचं नुकसान किती आहे याचा देखील आढावा काल मी घेतला आणि काही निर्णय देखील एम आय डी सीच्या मार्फत घेतलेले आहेत आपल्याला माहिती आहे की वाळूज एम आय डी सीचं पाणी काही भागांमध्ये गेलेलं होतं त्याच्यानंतर जालनामध्ये ही परिस्थिती निर्माण होती पैठणमध्ये देखील परिस्थिती निर्माण होती तर त्याच्यामध्ये आवश्यक जी काही रस्त्याची कामं होती किंवा ड्रेनेजची कामं होती एमआयडीसीच्या हद्दीतली तर ती काल आम्ही बैठकीमध्ये मंजूर करण्याचा निर्णय घेतला आहे त्याच्यामध्ये वाळूंजमध्ये जो, जो सोळा कोटीचा रस्ता अतिशय वाईट पद्धतीनं डॅमेज झालेला आहे आणि तो करण्याच्या संदर्भात शेतकऱ्यांची जी, जी मागणी होती तर त्या रस्त्यासाठी सोळा कोटी रुपये देण्याचा निर्णय काल राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी घेतला आहे एमआयडीसीमधनं आम्ही हे काम करतोय त्याच्या बाजूला आपल्याला माहिती असेल कामगार चौक ते आंबेडकर चौक हा सहाशे मीटरचा जो रस्ता आहे त्याच्या संदर्भामध्ये एक आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनातनं अशी मागणी करण्यात आली होती की तिथं रस्ता झाला पाहिजे तर त्या रस्त्यासाठी देखील सहाशे मीटरचा तो रस्ता आहे त्या सहाशे मीटरला जेवढं इस्टिमेट होईल तीन साडेतीन चार कोटी रुपये त्याचा इस्टिमेट होईल तो देखील रस्ता निधी देऊन मंजूर करण्याचा निर्णय घेतला आहे त्याचं देखील टेंडर आम्ही लवकरात लवकर टेंडर आपण लवकरात लवकर काढण्याचा निर्णय घेतला आहे सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे पैठणला काही नाले चोकअप झाल्यामुळं शेतीमध्ये पाणी गेलं आणि तिथल्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय तर ते एम आय डी सीच्या हद्दीतले नाले आहेत ज्याचं पात्र कमी झालं रुंदी कमी झाली तर ते एम आय डी सीतलं नाल्यांचं जे पात्र आहे ते देखील वाढवण्याचा निर्णय कालच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे अजून एक महत्त्वाचा निर्णय जो एम आय डी सीच्या मार्फत आपण घेतो आहे तो म्हणजे कालच जिल्हाधिकाऱ्यांची माझी चर्चा झाली जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका या दोघांनी पालकमंत्री महोदयांशी चर्चा केलेली आहे आपण पाच जशी रतन टाटा स्किल सेंटर ज्या ज्या ठिकाणी उद्योजक मोठ्या पद्धतीने येत आहेत तिथं करण्याचा निर्णय घेतला आहे त्यातलं एक मोठं कौशल्य विकास केंद्र हे छत्रपती संभाजीनगरला करण्याचा देखील निर्णय घेतला आहे जागेचं फायनलायझेशन झाल्यानंतर हे काम आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू करतोय उद्योग भवन देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे छत्रपती संभाजीनगरचं कौशल्य विकास केंद्र जे एम आय डी सी मार्फत म्हणजे उद्योग विभागामार्फत देशात पहिल्यांदा ज्या एम आय डी सीमध्ये नवीन नवीन उद्योग येत आहेत तिथल्या उद्योजकांना काय लागणार आहे ते शिक्षण कौशल्य विकास केंद्रामध्ये दिलं गेलं पाहिजे ही संकल्पना घेऊन जी पाच कौशल्य विकास केंद्र आपण महाराष्ट्रामध्ये बांधतो आहे त्यातलं एक जे छत्रपती संभाजीनगरला आहे ते देखील पंधरा वीस दिवसामध्ये त्याचं उद्घाटन होईल एकोणतीस तारखेला पुन्हा एकदा मी छत्रपती संभाजीनगरला आमच्या ऑरिक सिटीचा वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी इथे येणार आहे आणि सांगताना शासनामार्फत मला आनंद आहे त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब होते आणि समृद्धी महामार्ग ही कनेक्टिव्हिटी जी होती ती मिसिंग लेनमुळे होत नव्हती ते एक किल एक किलोमीटरचा जो रस्ता होता त्या रस्त्याला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी इथल्या सगळ्या उद्योजकांना आश्वासन दिलं होतं त्यावेळीचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी दिलं होतं तो, तो देखील रस्ता पूर्ण जो झाला आहे त्याचं उद्घाटन देखील लोकार्पण देखील आम्ही एकोणतीस तारखेला करणार आहोत